नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौर यांनी काल महापालिकेतल्या सर्व महापुरुषांना तसेच राष्ट्रपुरुषांना त्यांनी हार घातले. अगदी संघाचे संस्थापक असलेले हेगडेवार, ज्यांचा फोटो जर तुम्ही पाहिलात तर प्रचंड उंचावरती आहे, शिडी लावून किंवा स्टुलावरती चढूनच तो हार घालता येईल अशा पद्धतीचा फोटो असताना देखील तिथे त्यांनी हार घातला. मात्र सर्वसमावेशक राजकारण म्हणता येणार नाही, समाजकारण करणारे छत्रपती शाहू महाराज यांचा त्यांना विसर पडला. छत्रपती शाहू महाराज यांचा फोटो इतका खाली असताना त्यांना हार घालण्याची तसदी घेता आली नाही. म्हणजे महापालिकेकडे महाराजांच्या फोटोला घालण्यासाठी पैसे नाहीत का, हाच आम्हाला प्रश्न पडला. आणि यांच्याकडे पैसे नाहीत म्हणून शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं आज आम्ही छत्रपती शाहू महाराजांचा सन्मान केलेला आहे, त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर राजकारण करत असणार तर हे राजकारण आम्ही खपवून घेणार नाही, कारण छत्रपती शाहू महाराज यांनी समानतेचा, आरक्षणाचा धागा पकडून समाजामध्ये समानता स्थापन केली आणि महापालिका ही कुठल्याही संघाच्या विचारांची शाखा नाही. पुणे महानगरपालिका ही सर्व समावेशक काम करणारी महापालिका आहे, सर्व जाती धर्मांना धरून काम करणारी महापालिका आहे. मात्र शाहू महाराजांच्या प्रतिमेला फोटो का घालण्यात आला नाही याचं उत्तर महापौर, पुष्पहार का घालण्यात आला नाही याचं उत्तर महापौर आणि उपमहापौर यांनी अजूनही दिलेलं नाहीये. हे जर काम त्यांनी जाणीवपूर्वक केलं असेल तर त्याची माफी समस्त पुणेकरांची त्यांनी मागितली पाहिजे, कारण जेवढे हेगडेवार तुम्हाला सन्माननीय आहेत तेवढे छत्रपती शाहू महाराज सुद्धा आदरणीय आहेत, सन्माननीय आहेत. त्यांचा विसर तुम्हाला कसा काय पडला हा प्रश्न समस्त Punekar विचारतायत आणि त्या पुणेकरांच्या प्रश्नाला उत्तर देणं हे तुमची बांधिलकी आहे. कारण तुम्ही आज महापौर आणि उपमहापौर या पदांवरती बसलेला आहात, एका जिम्मेदार पदावरती तुम्ही बसलेला आहात. जर तुम्ही हार घातला नव्हतात तर तो हार का घालण्यात आला नाही हे तुम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना का विचारलं नाहीत, का त्यांचा जाब विचारला नाहीत, हे विचारणं अपेक्षित होतं. ते न झाल्यामुळे आम्हाला आज इथे छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी यावं लागलं आणि अशी गोष्ट पुन्हा महापालिकेत खपवून घेतली जाणार नाही. तुम्ही पाशवी बहुमतावरती जरी महापालिकेत निवडून आला असला तरी आम्ही मुठभर मावळे सुद्धा तुम्हाला विरोध करण्यासाठी काफी आहोत, हेच आम्हाला त्यांना दाखवून द्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की शाहू महाराज की
जय, जय छत्रपती महाराज जय.